सीडी सर केल्यानंतर आपल्याला आणखी इथं एक पाण्याचं टाका असतो. तसं या ठिकाणी आपण जर बघितलं तर इथे हे आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. आणि इथे जसं शुभ शिव सकाळ. तर आज आपण चाललो आहोत किल्ले सांकशी ही अभ्यास मोहीम करायला आणि समोर आपल्याला कर्नाळा फोर्ट दिसतोय आणि समोरच आपण पाहू शकता सन बाप्पाचं दर्शन होत आहे. आणि शुभ शिवसकाळ पुन्हा एकदा तुम्हाला. आणि आपली दुर्गराणी आज तयार आहे पुन्हा एकदा एक नवीन अभ्यास मोहीम करायला. सो आजच्या अभ्यास मोहिमेला खूप सारी मजा येणार आहे, खूप सारे आपण फुटेज घेत आहोत आणि तुम्ही नक्कीच ही अभ्यास मोहीम शेवटपर्यंत पहा. तर चला मग किल्ले सांकशी या अभ्यास मोहिमेला.
पनवेलहून पेणकडे जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावर पनवेलपासून 20 किमी अंतरावर तरणखोप गाव आहे. या गावातून 7 किमीवरील मुंगोशी गाव गाठायचं आणि तिथून फक्त 1 किमी आल्यावर दर्गा लागतो. इथे वाहन पार करून जुना दर्गामार्गे असलेली पायवाट थेट किल्ल्यावर घेऊन जाते.
आता आपण आहोत सांकशी किल्ल्याच्या अगदी समीप आणि समोर आपल्याला सांकशी किल्ला दिसतोय आणि सांकशी किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर फडकणारा आपल्याला भगवा ध्वज दर्शन देत आहे आणि समोर ही पसरलेली सह्याद्रीची डोंगर रांग. आजच्या या सांकशी किल्ल्याच्या अभ्यास मोहिमेत माझ्यासोबत आहे माझा विद्यार्थी भावेश मते.
जय शिवराय.
भावेश मते, आज या भावेश मतेचा आजचा हा पहिलाच माझ्यासोबतचा ट्रेक आहे. त्याच्याकडून आपण जाणून घेऊ. भावेश, कसं वाटतंय?
सर खूप भारी वाटते सर.
सर खूप भारी वाटतंय भावेश म्हणतोय. आणि भावेश जसं बोलतोय एनर्जी, तशी एनर्जी आमच्यामध्ये सर्वांच्या मध्ये असणार आहे. अगदी तुम्ही व्हिडिओ पाहताय तर तुमच्यामध्ये पण ती एनर्जी असणार आहे, कारण हे गडकिल्ले म्हणजे आमची खरी ऊर्जा आहे. आणि समोर आपण पाहतोय सांकशी किल्ला आणि थोड्याच वेळात आपण सांकशी किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी पोहोचतोय आणि सांकशी किल्ल्याची चढाई सुरू करणार आहोत. सो जर व्हिडिओ तुम्ही जर नवीन असाल व्हिडिओ बघायला तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सो चला मग, जय शिवराय.
या जुन्या दर्ग्यापाशी आल्यानंतर इथेच वाहन पार करून इथूनच तुमची किल्ल्याची चढाई सुरू होते. रायगड जिल्ह्यातील पेण गावापासून 10 किलोमीटर अंतरावर सांकशी नावाचा एक छोटासा किल्ला आहे. किल्ल्यावर चढण्यासाठी पार करावे लागणारे दोन कातळ टप्पे व किल्ल्यावर असणारी भरपूर पाण्याची टाकी या कारणे हा छोटेखानी किल्ला आठवणीत राहतो.
सांकशीची ही चढाई आता सुरू झालेली आहे. म्हणजे अगदी नवखे कोणी ट्रेकर्स जर असतील ना तर त्यांच्यासाठी एक सजेशन आहे माझी की त्यांनी सांकशी किल्ला तुम्ही तुमच्या ट्रेकिंगची सुरुवात तुम्ही सांकशी किल्ल्यापासून नक्की करावी, कारण सांकशी हा एक छोटेखानी किल्ला आहे आणि अशा छोटेखानी किल्ल्यापासून जर तुम्ही तुमची ट्रेकची सुरुवात केली ना तर तुमचा आत्मविश्वास द्विगुणित होईल. आणि ही आता चढाई थोडी दमछाक करणारी, आणखी एक दोन टप्पे थोडेसे अवघड कातळ टप्पे आहेत, बट पावसामध्ये तुम्हाला तिथं रोपचा वापर करावा लागतो किमान 30 फुटीचा तरी, पण आता उन्हाळ्यामध्ये त्याची काही आवश्यकता नाही आहे. पण एकंदरीत मस्त वाटतंय. आणि हे कडे कपारी सांकशी किल्ल्याचे आपल्याला इथं अशी अजस्त्र अशी भिंतीसारखं आपल्याला इथं दर्शन देत आहे. सो पुढचा जो इतिहास आहे तो आपण आता हळूहळू आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू आपण. सो चला मग. जय शिवराय मित्रांनो. जय शिवराय. कुठून आलात? लालबाग. अच्छा, लालबाग. हे शिवभक्त आपल्याला भेटलेले आहेत, लालबागवरून आलेले आहेत. जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय. सो इथे एक सूचना फलक आपल्याला इथं लावण्यात आलेला आहे आणि आपण प्रत्येक गडावर गेल्यानंतर ही सूचना फलक आपल्याला आवर्जून असते आणि त्याचं पालन करणं प्रत्येक शिवभक्ताचं येणाऱ्या पर्यटकांचं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. कारण ही गडकिल्ले हे आपली एक अतिशय पूजनीय आहे, आपल्यासाठी एक पवित्र ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी कोणत्या प्रकारे आपल्याकडून किंवा इतरांच्याकडून तिथं काही आपल्या ह्या गडकिल्ल्यांना हानी पोहोचली नाही पाहिजे, याची सर्वांनीच खबरदारी घेणं गरजेचं आहे. आणि याचं जर सर्वांनी खबरदारी घेतली नक्कीच हे गडकिल्ले पुढच्या पिढीला आपल्याला जिवंत ठेवता येतील. दुर्ग संवर्धन संस्था आहेत त्या इथे वेळोवेळी कार्य करत आहेत, संवर्धन करीत आहेत आणि त्या कारणे आपल्याला इथे सर्वोत्तम असं व्यवस्थित आपल्याला इथं परिसर पाहायला मिळतोय.
सो सर्वच या शिवभक्तांना, सर्वच या मावळ्यांना मानाचा मुजरा. आणि ही आता हा आता दुसरा टप्पा इथं सुरू झालेला आहे. बघा, म्हणजे जर आपण सह्याद्रीमध्ये कुठेही गेलो ना तर आपल्याला किल्ल्याचे जे भाग आहेत ते आपल्याला पहिला टप्पा, दुसरा टप्पा असे टप्पे आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. आणि आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये इथून पायरी मार्ग सुरू झालेला आहे आणि ह्या पायऱ्या सर करीत असताना तुम्हाला ह्या ठिकाणी पावसाळ्यात मात्र तुम्हाला 30 फुटी रोप तुमच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे, कारण पावसाळी हे पूर्ण वातावरण हा जो टप्पा आहे पूर्ण हा चिकटपणा इथं जास्त झालेला असतो. सुरक्षितच्या दृष्टिकोनातून तुम्हाला 30 फुटी रोप तुमच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे. हा जो टप्पा आहे बरोबर. आणि आता उन्हाळ्यात त्याची काही आवश्यकता नाही रोपची, आपण व्यवस्थित खोबणीमध्ये हात व्यवस्थित पकडून तिथून आपण वरचा टप्पा तो सर करू शकतो. हा दुसरा टप्पा सर केल्यानंतर आपल्याला इथं पहिलंच पाण्याचं टाकं लागतं आणि हे टाकं आता नुकतंच इथं संवर्धन करण्यात आलेले. अनेक अशा दुर्ग संवर्धन संस्था आहेत की ज्या रात्रंदिवस गडकिल्ल्यांसाठी राबत आहेत आणि ह्या सर्वच संवर्धन करत असलेल्या सर्व मावळ्यांना मानाचा मुजरा. आणि हे टाकं आपण पाहिल्यानंतर आपल्याला परत वरती गेल्यानंतर इथं थोडंसं आपण पुढे आल्यानंतर आपल्याला आणखी एक पाण्याचं दुसरं आपल्याला टाकं पाहायला मिळतंय. आणि हे जर पाण्याचं टाकं आपण जर बघितलं, हे जर पाण्याचं टाकं आहे ना, ह्याला एक अर्धवर्तुळाकारी असा शेप आहे आणि खाली खांबसुद्धा टाकं आहे तिथं. आणि अजून इथं काही वास्तूसुद्धा आपल्याला इथं नजरेस दिसतात. पुढचं एक पाण्याचं टाके पण मात्र त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि इथे जर बघितलं तर पुढे लोखंडी सीडी आहे आणि समोर इथं देवी जगमाता म्हणजेच त्यांची इथं ही मूर्ती आहे. म्हणजे तसं जर पाहिलं आपण तर ह्या किल्ल्याचा जर इतिहास बघितला आपण तर सांख राजाची मुलगी जगमाता यांची ही इथं मूर्ती आहे. अशी एक दंतकथा वाचण्यामध्ये माझ्या आलेली आहे की हा किल्ला सांख राजाने बांधला आणि कर्णाला युद्धामध्ये सांख राजाचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मुलीने म्हणजे जगमातेने या किल्ल्यावरून जीव दिला आणि अशी एक दंतकथा एक माझ्या वाचनात तर आलेली आहे. सो ही मूर्ती जगमातेची आहे आणि समोर आपल्याला ही लोखंडी सीडी म्हणजे किल्ल्याच्या आता सर्वोच्च माथ्यावर जाण्यासाठी या सीडीचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि आणखी किल्ल्याचे पुढचे जे काही अवशेष आहेत ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आता दाखवणार आहोत. सो चला मग, सीडी सर केल्यानंतर आपल्याला आणखी इथं एक पाण्याचं टाकं लागतं. ह्याला आपण हा जर टाकं बघितलं तर सर्वात मोठं टाकं आपल्याला सांकशी किल्ल्याचा आपल्याला पाहता येईल. आणि एकंदरीत सांकशी किल्ल्यावर असंख्य असे पाण्याचे टाके आहेत, त्यातला हा सर्वात मोठा पाण्याचा टाका आपल्याला म्हणावं लागेल. आणि जर आपण बघितलं इथं तर पाणी अत्यंत एकदम शुद्ध असं म्हणजे एकदम पवित्र असं पाणी आपल्याला इथं अमृत आपण जरी म्हटलं तरी चालेल. कारण सह्याद्रीमध्ये असं पाण्यामध्ये ह्या जे पाण्याचे जे टाके, या टाक्यामधलं पाणी म्हणजे एक अमृता समान असतं. आणि कृपया सर्वच पर्यटक असतील, सर्व शिवभक्त असतील, कोणी असेल, जो जो कोणत्याही गडावरती जर भेट देत असेल तर माझं एकच म्हणजे नम्र असं निवेदन आहे की बाबांनो, हे पाणी म्हणजे अमृता समान आहे आणि कोणत्याही प्रकारे तुम्हाला हे पिण्यायोग्य पाणी, इथं कोणत्या प्रकारे हात पाय धुणं किंवा आणखी पाण्याचा गैरवापर करणं हे अगदी म्हणजे करू नका कोणीच. पाणी पिण्यायोग्य पाणी, पाणी पिया, तहान भागवा. कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही दूरदृष्टी आहे. कारण महाराजांनी 350 वर्षापूर्वी हे महाराजांना माहीत होतं की पुढे भविष्यकाळामध्ये पाण्याची जेव्हा गरज लागेल तेव्हा याच पाण्याच्या या टाक्या आपल्याला आपली तहान भागवणार आहेत. कारण कधी पण आपण सह्याद्रीमधल्या कोणत्याही अवघड गडावर किंवा गडावरती जेव्हा जातो आणि आपल्याजवळ जेव्हा पाणी संपतं तेव्हा आपल्याला हेच पाणी आपली तहान भागवतात. म्हणजे हा पाणी म्हणजे एक अमृत आहे, आपला प्राणवायू आहे. त्या कारणे कृपया पाण्यामध्ये कोणत्या प्रकारे आपल्याकडून कचरा पडणार नाही ह्याची दखल घ्या आणि जाणीव ठेवा. जय शिवराय. सांकशी किल्ल्याची ही सीडी चढल्यानंतर आपण हे जस्ट हे पाण्याचं टाकं पाहिलं आणि जर आपण पाहिलं ना तर ह्या इथून पुढेच ही जी वाट आपल्याला जाताना दिसते, म्हणजे बरेचसे जे ट्रेकर्स जे असतात किंवा शिवभक्त असतात इथूनच पुढे वरती जातात. किल्ल्याचा माथा ॲक्च्युली तिथून जायला आपल्याला वाट आहे, पण इथून पुढे आपण गेल्यानंतर आपल्याला आणखी पाण्याच्या असंख्य टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. सो चला या पाण्याच्या टाक्या बघू आपण. हे आहे पाण्याचं अजून एक पाण्याचं टाकं, खांब टाकं. म्हणजे तुम्ही कल्पना नाही करू शकत की सांकशी किल्ल्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचे टाके, म्हणजे या पहिल्या पाण्याच्या त्या टाकीपेक्षा हे टाकं आता मोठं वाटतंय, खूप सर्वात मोठं टाकं वाटतंय. आणि बघायला कसं कोरण्यात आलेलं आहे. म्हणजे आत्ताची टेक्नॉलॉजी फिकी आहे एकदम, ह्या टेक्नॉलॉजी पुढे काहीच नाही आहे. विचार करा, म्हणजे पूर्वीचं जे स्थापत्य कौशल्य जे असेल ते आत्ताच्या टेक्नॉलॉजीला, म्हणजे आत्ताची टेक्नॉलॉजी एकदम शून्य आहे. चला आपण आणखी पुढे जाऊ बघायला. आता इथे जर बघितलं आपण तर आपल्याला वाटणार पण नाही इथं पाण्याचं टाका असू शकतं, पण जर नीट व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर इथे बघा या दोन्ही म्हणजे दरवाजाचं एक प्रवेशद्वार, म्हणजे पाण्याचं टाकं आहे, पण एखाद्या प्रवेशद्वार कसा असतो तसं या ठिकाणी आपण जर बघितलं तर इथे हे आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. आणि इथे जसं एक द्वारपालकृती अशी आपल्याला एक इथं एक शिल्प आपल्याला पाहायला मिळते. जर नीट बघितलं तर बघा, म्हणजे अजूनसुद्धा ह्या ठिकाणी हे शाबूत आहे. आणि तुम्हाला दाखवू शकतो इथं, हे बघा पाण्याचं टाकं, हे तर सर्वात मोठं पाण्याचं टाकं बघा. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आत्ता जी टेक्नॉलॉजी आहे ती या टेक्नॉलॉजीच्या पुढे फिकी आहे एकदम, कारण ही छत्रपती शिवाजी महाराजांची टेक्नॉलॉजी. जर आपण पाहिलं तर सांकशी किल्ल्यावरती जर आपण आलो ना तर पाण्याचे असंख्य असंख्य असे आपल्याला पाण्याचे टाके पाहायला मिळतात. कदाचित त्याला आपण टाक्यांचा किल्ला पण बोललो तरी चालेल, कारण पाण्याच्या टाक्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि त्याच्यामध्ये मुबलक पाण्याचा साठा, मला असं वाटतं एकमेव सांकशी किल्ला असावा. आणि इथे बघा जर आपण बघितले ना एकदम सिस्टमॅटिक, म्हणजे नळ कनेक्शन डायरेक्टली स्ट्रेट सरळ ही लाईन गेले, खाली जे गावं आहेत त्या गावांना या टाकीतलं पाणी पुरवलं जातं. आणि बघा हे पूर्ण म्हणजे प्रशस्त असं खांब टाका आहे. पाण्याच्या टाक्या बघून आल्यानंतर आपण परत एकदा आपण किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर चाललो आहोत, जिथून आपण सुरुवात केली होती पाण्याच्या टाक्या बघायला, तिथेच आपण परत रिटर्न आलोय. आणि आता तिथून परत आपण याच मार्गे आपण किल्ल्याच्या माथ्यावर चाललो आहोत. चला मग आता हा शिडीचा टप्पा सुद्धा आपण पार केलेला आहे. आणि आता वरती आल्यानंतर आपल्याला दोन आता आपल्याला वाटा पाहायला मिळतात, एक वाट या बाजूला आणि एक वाट या बाजूला जाते. तर पहिल्यांदा आपण या बाजूला जातोय आणि नंतर मग किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर आपल्याला या बाजूला जावं लागणार आहे. सो या बाजूला आता काय आहे ते आपण पाहू, चला.
आता या सांकशी किल्ल्यावरती जर आपण पाहिलं ना तर असंख्य असं पाण्याचे आपल्याला टाके पाहायला मिळतात. इथे सुद्धा पाण्याचे टाके आहेत. पावसामध्ये हे पाण्याचे टाके भरलेले असणार 100%. आता उन्हाळ्यात हे पाण्याचे टाके, इथे पाणी नाहीये, पण जर आपण बघितलं तिथं जागोजागी असे रांजण खळगे आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे एकाच ठिकाणी नाही आहेत. जर आपण ऑब्झर्वेशन केलं ना तर अनेक ठिकाणी इथं रांजण खळगे आपल्याला पाहायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट, समजा आता हा जर भाग बघितला आपण तर हा भाग जर बघितला तर रांजण खळगे आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. आणि जर आपण बघितलं ह्या ठिकाणी, आता ह्या एका पाण्याच्या ह्या टाक्यामध्ये मात्र इथं पाणी आहे अजून. आणि जर इथं बघितलं आपण ही या बाजूला पूर्ण आपल्याला इथं दरी पाहायला मिळते. आणि जेव्हा आपले सैन्य इथे जेव्हा तैनात असायचे, म्हणजे हा एकंदरीत किल्ला टेहळणी म्हणून आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये, कारण टेहळणी करणारे जे सैनिक असायचे, हे जे रांजण खळगे आपल्याला दिसतात, कदाचित टेहळणी करताना त्यांना व्यत्यय येऊ नये, म्हणजे ते पाण्याने भरलेले असावे आणि मग त्यांना तहान लागली तर कदाचित त्यांची तहान भागवण्यासाठी या रांजण खळग्याचा वापर केला गेला असावा. किंवा आपल्याला अजून असंही अनुमान काढता येईल की ह्याच खळग्याच्यामध्ये कदाचित एक सावळीचा आधार म्हणून इथं बांबू किंवा काहीतरी सोय करण्यात आली असावी, जेणेकरून सैनिकांना त्या उन्हापासून बचाव होण्यासाठी, अशा प्रकारे आपण अनुमान लावू शकतो. आणि विहंगम असं दृश्य आपल्याला इथून दिसतंय. खूप सारी इथं मस्त हिरवीगार वनराई आपल्याला दिसते.
आणि फायनली आपण किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर आलेलो आहोत आणि समोर आपल्याला किल्ल्याचा इथं हा राजवाडा दिसतोय. आपल्याला हा वाड्याचा अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि समोर फडकणारा भगवा ध्वज जो आपण सकाळी बोललो होतो, भगव्याचं आपल्याला दर्शन होत आहे.
इसवी सन 1540 मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडून जिंकून घेतला. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांच्या मदतीने हा किल्ला परत जिंकून घेतला. निजाम सैन्य परत हल्ला करण्यासाठी येत आहेत ते पाहून किल्ला पोर्तुगीजांच्या हवाली करून गुजरातचा सुलतान निघून गेला. निजाम सैन्याच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्याला कंटाळून पोर्तुगीजांनी सांकशी व कर्नाला किल्ला निजामाकडून विकत घेतला.
तर सांकशी किल्ल्याची अभ्यास मोहीम आज आपली इथं संपन्न झालेली आहे आणि कशी वाटली ही अभ्यास मोहीम याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच सांगा. आणि आजच्या या अभ्यास मोहिमेत एक नौका ट्रेकर जो माझा विद्यार्थी भावेश मते आज आपल्यासोबत होता आणि त्याला कसं वाटलंय त्याच्याकडूनच आपण जाणून घेऊ प्रत्यक्ष. भावेश, काय वाटलं आजच्या या अभ्यास मोहिमेत?
सर, खूप छान वाटलं आपल्यासोबत येऊन.
ओके, आणखी काय वाटलं?
काही नाही, पुढच्या वेळेस सुद्धा लवकरच तुमच्यासोबत नवीन ट्रेकमध्ये सहभागी होणार.
अच्छा, आणि या गडावरती असलेल्या पाण्याच्या टाक्या याच्याबद्दल काय म्हणायचं तुला?
खूप पाण्याच्या टाक्या आहेत आणि खूप चांगलं वाटलं या गडावर आणि या गडावरची स्वच्छता सुद्धा खूप छान आहे.
तर हा होता भावेश मते आणि यांनी दिलेल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचल्या असतील.
जय शिवराय.
आणि अशाच या नवनवीन अभ्यास मोहिमेत आपण आपल्या नवीन नवीन अभ्यास मोहीम येत राहतील. अजून जरी कोणी आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता करा, जेणेकरून आपल्या नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती घर बसल्या येतील. अशाच नवनवीन अभ्यास मोहिमेसाठी आम्ही तयार आहोत. आणि जर व्हिडिओ आवडली तर सर्वांना शेअर करा, कारण ही अभ्यास मोहीम करणं आमचं एकच उद्देश आहे की महाराजांचा जो इतिहास आहे तो आपल्या जगातल्या प्रत्येकाच्या घरी पोचला पाहिजे, यासाठी हा आमचा अट्टहास आहे. तर भेटू अशाच नवनवीन अभ्यास मोहिमेत, तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.